पुणे जिल्हा परिषद आंबेगाव पंचायत समिती निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जारकरवाडी पारगाव जिल्हा परिषद गटातून विवेक वळसे पाटील, जारकरवाडी पंचायत समिती गणातून अंकिता वाळूंज तर पारगाव पंचायत समिती गणातून सुनंदा ढोबळे यांनी आज मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यावेळी जारकरवाडी पंचायत समिती गणाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अंकिता अनिल वाळुंज यांनी मतदारसंघातून रॅली काढत मतदारांचे आशीर्वाद घेत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मतदारसंघातील अनेक गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्ते यांनी अंकिता वाळुंज यांना शुभेच्छा दिल्या.
उमेदवारी अर्ज भरायला चालले तुम्ही, काय प्रतिक्रिया पहिली? पुढं पहिले
अ, आज आम्ही उमेदवारी अर्ज ब- भरायला चाललेलो आहोत.
कोणत्या कोणत्या गावातून दौरा केला का?
ॲक्च्युली आम्ही आता पोंदेवाडीमधून निघालो, त्याच्यानंतर देवगाव, लाखनगाव, वाळुंजनगर, लोणी, धामणी, जारकरवाडी असा दौरा करत आता इथपर्यंत आलेलो आहोत.
प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद खूप छान आहे. मायबाप जनता खूप जास्त भरभरून प्रेम करते.
विजयाची खात्री वाटते का तुम्हाला?
हो, विजयाची खात्री वाटते, कारण माझी मायबाप जनता आज सर्वजण सोबत आहेच. त्याचप्रमाणे सर्व आजी आजोबांनी आशीर्वाद दिलेत, माझ्या या जनतेने सर्वांनी औक्षण केलं, कोणी सत्कार केला, त्यामुळे खरंच विजयाची खात्री वाटते.
जनतेला काय आवाहन करा?
मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये माझ्या जनतेने मला हे दिल्या दिल्यानंतरला या मायबाप जनतेची सेवा करेल, प्रत्येक त्यांच्या सुखदुःखात सामील होईल, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. माझ्या तरुण वर्गासाठी जी त्यांची माझ्याकडे मागणी होती ती पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेल व त्यांना स्पर्धा परीक्षांसाठी केंद्र शाळा त तयार करून देईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.